अशा अडीअडचणी हात टाकताना एकदम टाकायचा नाही. जर तिथं saap असला saap त्याच्या संरक्षणासाठी चावणारच आहे.
हो.
नळ्यात आहे का कशाला?
नाही नाही, बाहेर आहे.
हो तरफ मोठा आहे बरं दादा.
पोत्यात पाय.
आहे का?
हे घेऊन टाका दोन पोते.
अलीकडे
साप थोडा मोठा आहे बरं भाऊ.
हो.
पोटाला.
भरणी गिरणी असेल, भरणी आणायला लावा.
पलीकडून फाटेला असेल पोतं, हे इकडून दोन शेपुटी
तो निघला बाहेर निघला.
थांबून ती खाली.
खाली खाली.
आता तुम्ही जे अशी अडी अडचण ठेवता, आता ठेवणं बंद करा, कारण ऊन तापते आणि असे याच्यात हात टाकतो ना आपण तर saap बसेल असल्यावर saap चावणार. कुठेच नाही जात, टेन्शन नका घेऊ. धामण एक नाही.
हा, धामण आहे, धामण. धामण आहे ना. पलीकडून निघून वर चालला, वर चालला, वर.
त्याच्याच आहे ना, पोत्याच आहे ना.
घे इकडे पोतं, घे बाय.
ओ साहेब, हे घ्या ना, हे घ्या, त्याला काढी टोचायला.
काड्या ना सटवत त्याला.
साहेब, तुम्ही लय घेऊन लय हो.
हे ते ह्या कोपऱ्यात आहे.
इकडून.
बुडा कोण आहे? बुडा कोण असतो?
हे ते.
ब्लेड वगैरे.
खाली यायला लागला, समोर यायला लागला.
तिथून लक्ष द्या.
ते काय ते शेपुटी द्यायचं मागे. ते पोते शेपूट नाही झाले ते.
धामण आहे, धामण आहे ना.
हे खाली हो साहेब, हे इथं खाली हलता येईल, खालच्या अलीकडे यायला.
हॅलो, द्या एक ब्लेड वगैरे द्या.
पायाजवळ पाणी.
अरे देव धामण आहे.
घे इकडं.
धामण आहे ते, काय?
काय करत आहे? बघू शकता मित्रांनो, फुल ब्लॅक कलरमध्ये इंडियन रॅट snake, बिनविषारी saap, शेतकऱ्यांचा खरा मित्र आणि सर्वात जास्त उंदीर खाणारा saap.
सामान्य.
धामण पूर्ण पोटाला पिवळी असते, पण ही थोडी वेगळ्या कलरमध्ये बघू शकता.
धामण आहे का?
हो हो.
तोंड बाहेर गेले.
त्याच्यात उंदरं येत नाही
नाही काय उंदीर वगैरे काय तर खायला तिला. एका बाटलीत पाणी द्या.
पाणी का?
हो. काहीतरी खायला तिनं.
उंदीरच खायला असेल ते.
अशा अडी अडचणी हात टाकताना एकदम टाकायचा नाही. जर तिथं saap असला saap त्याच्या संरक्षणासाठी चावणारच आहे.
हो.
आणि बाहेर पडताना पायात कंपल्सरी बूट आणि टॉर्च ठेवायची. गाडी समजून सापाच्या जर अंगावर पाय दिला तर saap चावणारच आहे.
ए, अंतर.
द्या द्या, राहू द्या राहू द्या.
खायला गेल्या दोन तीन उंदर.
भरपूर काय खायला तिने.
सटकला तर पोत्यात जाईल बरं.
नाही नाही, आता सुटत नाही, टेन्शन नका घेऊ.
अरे एकच पाहिजे होती.
बोला बाबा, काय एक घंटे राहू दे.
असं जाईल.
सामान्य. सामान्य का?
तो तोंडवर नको घेत.
पाहू राहिले आता शांत.
बिनविषारी saap शेतकऱ्यांचा खरा मित्र. जर तुमच्या घरात जर असा saap निघाला तर जवळील सर्पमित्राला फोन लावा किंवा या सापाला हुसकवून लावा. या सापाचा जीव घेऊ नका, कारण की हा एक बिनविषारी saap, इंडियन रॅट snake आणि शेतकऱ्यांचा खरा मित्र मानला जाणारा धामण जातीचा बिनविषारी saap. माणसाला बघितल्याबरोबर लगेच लपून जाणार किंवा पळून जाणार. वर्षाला 1 लाख उंदराची जी वाढ होते त्या वाढीवर हा saap सर्वात जास्त नियंत्रण ठेवतो.
मारलं होतं का तिला? मारलं गेलं होतं काही?
नाही, पहिलेच आहे. बघू शकता पाण्यात कशा प्रकारे बसलेला आहे हा saap.
5 मिनिटं.
तर हे आहेत विनायक गोरे भाऊ यांचा कोटा आहे. अशा कोट्यात जर आपण चाललो तर काळजीपूर्वक जायचं, आपली स्वतःची काळजी आपण घेऊ शकतो.
पाय दिल कोण त्याच्यावर कुठे आहे?
अडी अडचणीत एकदम हात टाकायचा नाही, हालचाल करून घ्यायची, त्यानंतरच हात टाकायचा. आता हा बिनविषारी saap आहे, काहीच भीती नाही या सापापासून. आपण शेतकरी, आपल्याला सापाची माहिती झाली पाहिजे. saap आपल्या भरपूर नुकसान वाचवते. saap आहे म्हणून 30% नुकसान होते. जर आज saap नाही राहिला तर उद्या उंदरं राज करतील, मग आपल्याला शेती करणं तर अवघडच राहील, घरात राहणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे saap वाचला पाहिजे.
हे नंबर.
तिथंच घे ना बरणी ए.
आणि तुमच्या गावात saap मारण्यास प्रमाण खूप आहे, ते बंद करा.
बरणी दे त्याच्या हातात, तिथंच त्याचा तिथंच मार.
हो.
मुक्या जनावराला कायला मारता? विषारी जर saap निघाला तर आम्हाला फोन लावा.
हो.
असेही बिमार पडल्यावर दवाखान्यात तुम्ही 1000-2000 रुपये लावता, आम्ही तर पेट्रोल पाण्याचेच पैसे घेतो.
तो हातात नको मारू.
हो.
तुमची भीती दूर होती, माहिती होती ना सापाबद्दल.
घे. हो ना.
तुम्ही भरटायचे.
हा बटा आहे.
मी वाटायला.
तुम्ही प्रॉपर नाही करचे का मग?
मी करतो.
काय ना?
नरवाडे बंटी.
एका उंदराच्या जोडीचे 827 पिल्ले होतात वर्षात 12 महिन्यात. तर तिच्यात मेल फिमेल 28 दिवसात पिल्ले झाले, डबल पिल्ले द्यायला सुरुवात करतात. तर किती उंदरं वाढायला लागलेत. त्याला इलाज फक्त सापच आहे.
पकड एकदम चित्र
बिळात जाऊन तुम्ही औषध टाकून मारणार आहेत का उंदरं?
पाहू द्या.
काढला ना, काढा.
कोणाला हात लावायचा आहे?
असं बी असं नाही, काही ताण नाही त्याचं.
असा लावतो बाबा मग.
नाही, असं नाही नाही नाही.
दाबू नका फक्त.
तसाही तो साप आम्ही नसतानाही काही करत नाही.
ते मुंडकं तिकडे घ्या.
इकडं. कोणाला कळत नाही कोण्या जातीचं आहे म्हणून.
पण ते कसं पहिल्यांदा कधी
ते तुम्ही धरायचे प्रयत्न नाही करू, फक्त आमचं काम काय मनातली भीती काढून देणे.
साधं जरी साप चावला तुम्ही दवाखान्यात 30,000 रुपये लावता.
हो.
आता परोड चावला होता कोणाला तरी नवले बाईला, तेव्हा आपण म्हणलं होतं सरकारी दवाखान्यात न्या, पण कोणी ऐकलं नाही, जाऊ द्या म्हणलं, आमचे थोडे पैसे चालले.
गळ्यात घ्यायचा का?
भीती तुम्हाला.
ते तू आला तो काही खात होता ते उंदीर गिंदीर खाल्ला ना.
ते उंदरामुळे जागायला ते या पोते उंदरा ते गौरी.
उंदीर आहे आणि अडीअडचण बरीच आहे तिथं. तुम्ही ती अडीअडचण पहिले साफ करून घ्या.
आणि असा साप असला बारीक तोंड तर मारायचंच नाही, पोटाला पूर्ण पिवळा असते धामण.
हो.
नाही ओळखू आला तोंड बारीक, तोंडावरती उभ्या रेषा आणि शेपटीवर ही डिझाईन.
हो. ते उचलेला फोन.
आम्हाला अर्ध्या मध्ये मागच दिसला.
पण ही डिझाईन समजते नाही, काळ्या रेषा.
उचलेला फोन.
याच्यातून तीन कलरमध्ये येते, एक पिवळी येते, एक आपल्या नागासारखी ब्राऊन कलरची येते आणि एक ही या कलरची येते.
वरून काळी, खालून पिवळी असते.
ही या वेळेस पहिल्यांदा पाहिली पण ही अशी.
नाही, बऱ्याच निघतात या.
आता कुठं सोडतो तुम्ही जंगलात का?
तुम्ही ते वापरत ना का खाडी असे काही धरत त्याले?
सगळं वापरतो आम्ही.
खाडी असते ना.
ते आले आता.
मिळा?
ते आकडा आहे तिचा.
बैल भासा मारते.
बैल भासा म्हणता तुम्ही ते.
होच बैल भासा का मग सापाचा.
मित्रांनो, सुरक्षित रेस्क्यू बोरे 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 काकांमुळे एका सापाला जीवदान मिळालं. धन्यवाद त्यांचं.
नाही ना.
त्यांनी साप मारला नाही आणि एका सापाला जीवदान दिलं. लवकरच त्या सापाला आपण याच्या पर्यावरणात सोडून देऊयात. हे आहेत बोरे काका, यांनी साप बघितला होता. काय काम करू लागले तुम्ही इथे?
कुठं टाली खाली करू.
अच्छा, म्हणजे कुठं आणून इथे टाकू लागले का घेऊन चालले?
मी नेमकीच घेऊन आलते तर गेट उघडलं, सरप दिसला तेव्हा.
अच्छा, तर अशा अडीअडचणीत काम करत असताना काळजी घ्यायची. बाहेर वावरात पण शेतात जाताना कंपल्सरी गमबूट येते 100 रुपयाचा, ते गमबूट वापरायचं, काम करायचं. आणि रात्रीला टॉर्च वापरायची बाहेर. रात्रीला शक्यतो मच्छरदाणी 100 रुपयाची येते, मच्छरदाणीतच झोपायचं. जर आपल्या दारात घरात नळी असतील, उंदरं असतील, जसा नवीन नळा झाला तसं बुजायचं. उंदराला खायला साप येणारच. तर काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. ठीक आहे, धन्यवाद.